सुटला 2 सुटला आणि 2 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. 4 गाड्यामध्ये कोण होतोय सेमीसाठी पात्र. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. चिखलाचे गोळे आकार द्यायचं काम चालू आहे. अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली. माग पळत होता, निकालात घुसला. गाड्या क्रमांक 2चा निकाल. 2चा निकाल तास क्रमांक 4 मधून धावलेली गाडी खंडोबा प्रसन्न कैलासवासी जाधव गुरुजी खोणेगाव यांचा आदत किंग RR या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन आहे. कोणेगावकर आपल्या बैलांची नावं सांगून जा. वळवा 3 वळवा 3 मध्ये 1ला सूरज पवार कलोडन विठा, 2ला शंभू 302 दुश्मन 307 पिंपरीकर, 3 वरती खंडोबा प्रसन्न दत्तू जाधव झाशी प्राची गारमेंट नरवणे, 4 वरती वाळवा प्रसन्न राहुल शेठ खोमणे यांचा काळीज आदत किंग.